स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे कदमवाडी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती मारुती उपस्थित झालेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. चला तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आट्टे आणि तट्टीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे या आजच्या सेमीमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला मथुर 1000 नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळणार? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये मथुर 1001 आणि चिक्या आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये मथुर आणि चिक्या ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वादळ वादळ आणि तांडव देखील आपल्याला या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे सेमी क्रमांक 1मध्ये, सेमी क्रमांक 2मध्ये आपल्याला वादळ आणि तांडव देखील पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला चिमण्या आणि साई नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये चिमण्या आणि साई आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, चिमण्या आणि साई. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की बकासूर आणि चिमण्यामध्ये आपल्याला आट्टे आणि तट्टीची लढत पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर लखन कोणत्या सेमीमध्ये पाळणार? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये लखन आणि दिवाने आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये लखन आणि दिवाण्या आपल्याला 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. आणि या सेमीमध्ये आपल्याला माझ्या माहितीनुसार सर्जा देखील पाळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तरी नक्कीच आज आट्टे आणि तट्टीच्या लढती आपल्याला या मैदानात पाहायला मिळणार आहेत. तरी सर्व नंदींना आजच्या मैदानातील सेमीसाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.